या कायद्याचा वापरच झाला नाही, या तरतुदींचा उपयोग झाला नाही, तर गैरवापर झालाच नाही. अजून सुद्धा जर या माननीय सुप्रीम कोर्टाच्या तरतुदींचं आणि या निवाड्यांचं आणि या परिपत्रकांची अंमलबजावणी जर व्यवस्थितरित्या झाली नाही, जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांवरती ठपका ठेवून त्यांच्यावरती जर निलंबनाची कारवाई झाली नाही, तर असेच गुन्हे रोज हत्या, खून, बलात्कार, जाळपोळ ही प्रकरणं अत्यंत वाढणार आहेत. जाती तोडा आणि माणूस जोडा हा या कार्यक्रमामध्ये ज्या जातीय अत्याचारामध्ये घटनांमध्ये वाढ झालेली आहे Maharashtra मध्ये, यामुळे या चॅनेलने एक सकारात्मक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि ही हे परिसंवाद या ठिकाणी घडवून आणलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की atrocity act कायदा एकोणनव्वदला आला, त्यापूर्वी पी सी आर ॲक्ट होता तो एकोणीसशे पंचावन्नला होता, त्याचे नियम एकोणीसशे पंच्याहत्तरला आले आणि atrocity act एकोणनव्वदला आल्याच्या नंतर त्याचे नियम पंच्याण्णवला आले आणि दोन हजार पाच आणि दोन हजार सहाच्या नंतर प्रामुख्याने हा कायदा काही माणसांना कळायला लागला आणि या कायद्याचा उपयोग व्हायला लागला. आणि त्याच वेळेस या कायद्याचा उपयोग होत असताना, या कायद्याची कलमं लागत असताना या कायद्याला टार्गेट करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये जर atrocity act चा गुन्हा दाखल करायला जर पीडित व्यक्ती गेला तर त्याच्यावरती क्रॉस कंप्लेंट करून ही हा गुन्हाच दाबून टाकायचा, असेही प्रकार पुढे यायला लागले. जानेवारी दोन हजार अठरा ते मार्च दोन हजार तेवीस पर्यंत atrocity act चे जे गुन्हे घडलेले आहेत ते सोळा हजार एकशे त्रेसष्ट गुन्हे या Maharashtra मध्ये दाखल झालेले आहेत. सोळा हजार पंच्याण्णव गुन्हे हे न्यायप्रविष्ट आहेत, सातशे पंच्याण्णव गुन्हे हे तपासावरती आहेत. जानेवारी दोन हजार बारा ते डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत सहाशे बत्तीस खून हे बौद्ध, मातंग, चर्मकार, होलार, दलित, आदिवासी यांचे करण्यात आलेले आहेत. यातील नांदेड जिल्ह्यातील एकोणीस खुनांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. म्हणजे ही आकडेवारी एवढी भयान आहे की आपल्याला समजलेले गुन्हे, खून हे अलीकडचे तीन, चार, पाच असे दिसत आहेत, परंतु सहाशे बत्तीस खून हे दोन हजार बारा पासून ते दोन हजार बावीस पर्यंतची आकडेवारी आहे. जून पर्यंतची आकडेवारी त्याच्यामध्ये जर आपण मिसळली तर ते गुन्हे सातशेच्या सातशेच्या आसपास खून आपल्याला बघायला मिळतील.
आणि हे असं होत असताना कायद्याचं नाव आहे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा, अत्याचारास प्रतिबंध करणारा कायदा. त्याच्या नियमांमध्ये सुद्धा अत्याचारास प्रतिबंध कसा करायचा याची नियमावली दिलेली असताना त्याची अंमलबजावणी होताना कुठे दिसत नाही. हे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती केसेस दाखल होत आहेत, खटले प्रलंबित राहत आहेत, परंतु हे खटले निकाली काढण्यासाठी विशेष न्यायालयांची तरतूद असताना सुद्धा विशेष न्यायालयांची स्थापना झालेली नाही आणि विशेष न्यायालयांचे क्रियान्वयन झालेलं नाही. ही ह्या कायद्याची एक शोकांतिका आहे. या कायद्याचा वापरच झाला नाही तरी गैरवापर झाला असे बरेच जण या ठिकाणी म्हटलं जातं. या कायद्याचा वापरच झाला नाही हे मी धाडसाने या ठिकाणी का म्हणतोय, तर प्रत्येक उपविभागावरती उपविभागीय दक्षता व नियंत्रण समिती आहे जी प्रांताधिकारी यांच्या अंतर्गत आहे. सदस्य सचिव बीडीओ आहेत, सदस्य त्याच्यामध्ये डीवायएसपी आणि तहसीलदार सदस्य आहेत. आणि यांचं काम काय की गावामध्ये गुन्हा घडू द्यायचा नाही. जर असं काही घडत असेल तर त्या पार्श्वभूमीवरती तिथं प्रतिबंधात्मक उपाययोजना करायच्या, जेणेकरून मोठा कुठला गुन्हा घडणार नाही याची माहिती त्यांनी प्रत्येक महिन्याला त्याची बैठक घ्यायची आणि गावातल्या पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक यांच्या मदतीने प्रतिबंधात्मक उपाययोजना करायच्या आणि जर का काही घडलंच तर त्या ठिकाणी कारवाई करायची. ह्या समित्या Maharashtra तल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त चार तालुक्यात स्थापन आहेत आणि चार तालुक्यांमधल्या एकाच तालुक्यामध्ये याच्या बैठका होतात, त्या तालुक्याचं नाव माळशिरस आहे. Maharashtra तल्या कुठल्याही तालुक्यामध्ये याच्या नियमितपणे बैठका घेतल्या जात नाहीत, समित्या स्थापन नाहीत, त्याच्यामुळे बैठका घेण्याचा प्रश्नच येत नाही आणि खऱ्या अर्थाने त्याच्यामुळे प्रतिबंधात्मक उपाययोजना होत नाहीत. जातीय ताणतणावाची माहिती जर दलित, सवर्ण किंवा अन्य मागासवर्गीय घटकांमध्ये गावामध्ये काही होत असेल जागेच्या, पाण्याच्या, लाईटच्या कारणावरून किंवा अन्य कारणावरून, तर त्याची माहिती गावातल्या पोलीस पाटलांनी कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना द्यायची आहे, असं गृह विभागाचा शासन निर्णय. आणि जो कुणी पोलीस पाटील ही माहिती प्रभारी अधिकारी, कार्यकारी दंडाधिकारी आणि प्रांत यांना देणार नाही अशा पोलीस पाटलांना निलंबित करावं, बडतर्फ करावं असा शासन निर्णय असताना सुद्धा आज अखेरपर्यंत एकाही पोलीस पाटलावरती या शासन निर्णयानुसार कारवाई झालेली नाही. त्याच्यामुळे गावात कधी प्रतिबंधात्मक उपाययोजना झालेल्या नाही. कार्यकारी दंडाधिकारी, तहसीलदार, डीवायएसपी यांना जर असं वाटलं की प्रतिबंधात्मक उपाययोजना करायच्या आहेत, या गावात काहीतरी घडण्याची शक्यता आहे अशी आगाऊ माहिती त्यांना जर मिळाली तर त्यांनी तिथं उपाययोजना करायच्या आहेत, असं काही घडू द्यायचं नाही, पुरेसा पोलीस बंदोबस्त द्यायचा आहे. परंतु आजपर्यंत Maharashtra तल्या कुठल्याही कार्यकारी दंडाधिकाऱ्यांनी आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी कायद्यातील या तरतुदीची अंमलबजावणी केलेली नाही.
जिल्हाधिकारी महोदयांच्या अंतर्गत जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीची स्थापना झालेली आहे आणि त्याची दर महिन्याला बैठक घेतली जाते. त्या बैठकीमध्ये फक्त अनुदान किती द्यायचं, कसं द्यायचं आणि किती गुन्हे प्रलंबित आहेत याचीच चर्चा केली जाते. प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याच्या संदर्भामध्ये आरोपीला शिक्षा कशी लागेल, विशेष न्यायालयाची स्थापना कशी होईल, दोन महिन्यामध्ये खटले निकाली कसे लागतील, कायद्यातील तरतुदींची अंमलबजावणी करण्यासाठीही जिल्हा दक्षता व नियंत्रण समिती आहे, परंतु याच्यामध्ये त्याची कधीही चर्चा केली जात नाही. ही एक शोकांतिका आहे. Maharashtra तल्या अनेक जिल्हाधिकाऱ्यांनी या बैठकाच घेतलेल्या नाहीत. काही जिल्हाधिकारी जे बैठका घेतात परंतु अनुदानापुरत्या मर्यादित बैठका आहेत. विभागीय दक्षता व नियंत्रण समिती विभागीय आयुक्तांच्या अंतर्गत स्थापना आहे आणि प्रत्येकी तीन महिन्याला त्याची एक बैठक व्हायला पाहिजे. पाच जिल्ह्याचे प्रमुख विभागीय आयुक्त याच्या यांच्या या बैठकीमध्ये पाच जिल्ह्याचे एस पी, पाच जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पाच जिल्ह्याचे समाज कल्याण अधिकारी हे सदस्य असतात आणि विभागीय आढावा त्या ठिकाणी घेतला जातो. वर्ष वर्ष दोन दोन वर्ष या बैठकाच घेतल्या जात नाहीत, याच्यावरती कारवाईच केली जात नाही. आणि ह्या सगळ्या बैठकांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या अंतर्गत राज्यस्तरीय उच्चाधिकार दक्षता व नियंत्रण समितीची स्थापना कायद्याने केलेली आहे आणि वर्षातून दोन बैठका या मुख्यमंत्री महोदयांनी घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक जिल्हाधिकारी, एस पी आणि डी वाय एस पींचा आढावा घ्यायचा आहे. कायद्याची अंमलबजावणी व्यवस्थित होते का नाही याचा आढावा घ्यायचा आहे. काही निर्णय पारित करायचे आहेत. हे सरकार आल्यापासून राज्यस्तरीय उच्चाधिकार दक्षता व नियंत्रण समितीची स्थापनाच झालेली नाही, त्याच्यामुळे बैठक घेण्याचा प्रश्नच येत नाही. शेवटची बैठक ही दोन हजार सोळाला झाली होती, आता दोन हजार तेवीस आहे. एवढ्या मोठ्या कालखंड गेला तरी मुख्यमंत्री महोदयांनी ही बैठक आयोजित केलेली नाही. अनेक वर्ष नोडल ऑफिसर जे मंत्रालयामध्ये प्रधान सचिवांच्या दर्जाचे असतात त्या नोडल ऑफिसरांची नियुक्तीच त्याच्यामध्ये नव्हती. आता तीन महिन्यांपूर्वी मंत्रालय स्तरावरती हर्षदीप कांबळे साहेबांची नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती झालेली आहे, परंतु त्याचीही अजून एकही बैठक झालेली नाही. म्हणजे यापूर्वी नव्हतंच. म्हणजे श्याम तागडे साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस दोन बैठका झाल्या, त्याच्यानंतर नोडल ऑफिसरची नियुक्तीच केली गेली नाही. ही जरी वास्तविकता असली तरी हे सरकार आल्यापासून त्यांनी राज्याचा महत्त्वपूर्ण अनुसूचित जाती जमाती आयोग असतो, तो अशा घटनांचा आढावा घेत असतो, अशा घटनांना भेटी देत असतो, सुनावणी करत असतो आणि शिफारशी शासनाला पाठवत असतो. हा आयोगच त्यांनी अध्यक्ष आणि सदस्यांच्या नियुक्त्याच त्यांनी रद्द केलेल्या आहेत. या आयोगामध्ये एकही अध्यक्ष, सदस्य आणि कुठलाही पदाधिकारी त्या ठिकाणी नाही, त्याच्यामुळं आढावा घेण्याचा प्रश्नच येत नाही.
पुण्यामध्ये राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग आहे. या आयोगाची स्थापना संविधानाच्या आर्टिकल तीनशे अडोतीस नुसार झालेली आहे. राज्याच्या आयोगापेक्षा यांना बहुधा जास्त अधिकार आहेत आणि पुण्याच्या आकुर्डीमध्ये त्या ठिकाणी त्याचं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये जो डायरेक्टर असतो त्या डायरेक्टरचं पदच रिक्त आहे, त्याच्यामुळं अहवाल मागवायचाच नाही, आढावा घेण्याचा प्रश्नच येत नाही, सुनावणी तर लांबच राहील. ही अशी भयान परिस्थिती राज्य सरकारने ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंमलबजावणीमध्ये करून ठेवलेली आहे. त्यामुळे ह्याचे जे तपास तपासी अधिकारी आहेत, डी वाय एस पी, जिल्ह्याचे अधिकारी आहेत, पोलीस अधीक्षक, जिल्हा अधिकारी यांचा आढावाच घ्यायला हे जे संविधानिक मेकॅनिझम आहे, ह्या ज्या कमिट्या आहेत त्याला कायद्यातील तरतुदींचा आधार आहे, हे बघणारच कोण नाही. त्याच्यामुळे खाली पोलीस पाटील, प्रभारी अधिकारी, D Y S P, S P या कायद्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात, प्रतिबंधात्मक उपाययोजना करत नाहीत. आणि यामुळे आज जी Maharashtra मध्ये चर्चा सुरू आहे की जाती अत्याचाराचे प्रकरण वाढलेले आहेत, वाढत आहेत, त्याची तीव्रता भयान झालेली आहे, हे त्याला हे सगळं कारणीभूत आहे. सु-, माननीय सुप्रीम कोर्टाने Arumugam Sarvai versus state of Tamil Nadu या निवाड्यामध्ये दोन हजार अकरा साली दिलेला निवाडा पॅरा सतरामध्ये असं म्हटलेलं आहे की जे अधिकारी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार नाहीत, जर त्यांच्याकडे एखाद्या व्यक्तीने तक्रार केली असेल, त्या तक्रारीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं असेल आणि जर का अनुचित प्रकार घडला तर संबंधित एस पी, संबंधित कलेक्टर आणि संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं, त्यांच्यावरती दोषारोप पत्र दाखल करावं आणि हे राज्य शासनाने करावं. हे दोन हजार अकरा साली माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं असताना सुद्धा या जजमेंटची अंमलबजावणी झालेली नाही. आता मे महिन्यामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे निबंधक यांनी गृह विभागाला एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की या जजमेंटची अंमलबजावणी करावी आणि सामान्य प्रशासन, गृह विभाग, सामाजिक न्याय विभाग व विधी व न्याय विभाग यांनी हे जजमेंट सर्व पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त आणि जिल्हा अधिकारी यांच्या निदर्शनास आणून द्यावं आणि जो कुणी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार नाही त्यांच्यावरती या जजमेंटनुसार कारवाई करण्यात यावी, असं पत्र आता गृह विभागाने मे महिन्यात दोन हजार तेवीसला आता काढलेलं आहे. दोन हजार अकराचं जजमेंट आलं, इतक्या वर्षाच्या पाठपुराव्याच्या नंतर आता दोन हजार तेवीस मध्ये त्याची अंमलबजावणी करण्याची वेळ आलेली आहे आणि जोपर्यंत या जजमेंटची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत प्रतिबंधात्मक उपाययोजना होत नाहीत. कारण जोपर्यंत D Y S P, S P आणि कलेक्टर हे या कायद्याची अंमलबजावणी करणारे मुख्य भाग आहेत, त्यांच्यावरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत या कायद्याचीच अंमलबजावणी होणार नाही असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
आणि हे सगळं जरी असलं तरी ज्या बैठका होतात त्या बैठकांमध्ये घेतलेल्या निर्णयांवरती कारवाई केली जाते का? आयोगाने दिलेल्या शिफारशींवरती कारवाई केली जाते का? पळशीकर अहवाल ज्यावेळेस स्थापन करण्यात आला त्याच्यावरती अंमलबजावणी करण्यात येते का? तर ती अंमलबजावणी शून्य आहे. Atrocity Act कायदा एकोणनव्वदला आला आणि त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या असं अनेक जाणकारांना वाटलं, कायदेतज्ञांना वाटलं, म्हणून त्यांनी त्रुटीची पूर्तता करून सुधारित अमेंडमेंट ऍक्ट दोन हजार सोळाला येण्यासाठी अनेक प्रयत्न केल्याच्या नंतर संसदेने सुधारित दोन हजार सोळा जानेवारीपासून हा अमेंडमेंट ऍक्ट लागू केलेला आहे. आणि हा कायदा अतिशय कडक आहे, अतिशय अठरा पानांचा हा कायदा, अतिशय छोटा कायदा, परंतु या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नागरी हक्क संरक्षण विभागाचे अपर पोलीस महासंचालक यांना तब्बल सोळाशे परिपत्रक काढावी लागली. सोळाशे परिपत्रक या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी काढावी लागतात. हे ह्या कायद्याचं दुर्दैव आहे. अरे एखादा कायद्याची अंमलबजावणी करण्याकरिता जर एखाद्या विभागाला सोळाशे परिपत्रक काढावे लागतात आणि त्या परिपत्रकाची सुद्धा अंमलबजावणी केली जात नाही. त्यातले एक दोन तीन प-, मुख्य परिपत्रक मी तुम्हाला सांगतो. राज खिलनानी नावाचे अपर पोलीस महासंचालक त्या ठिकाणी होते, त्यांनी एक परिपत्रक असं काढलं होतं की जर बौद्ध, दलित, आदिवासी, अनुसूचित जाती जमातीचा व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी आला तर आल्या आल्या त्याला सुस्थितीत असलेली खुर्ची बसायला द्यावी, स्वच्छ पाण्याचा ग्लास भरून त्याला द्यावं, त्याला जय हिंद म्हणावं, त्याला अतिशय चांगल्या पद्धतीची वागणूक द्यावी आणि मग म्हणावं की तुमची काय तक्रार आहे. ह्या परिपत्रकाची अंमलबजावणी होते का नाही ह्याचे जर उत्तर मिळालं तर सगळी माणसं सांगतील की अहो, ह्याच्या उलट केलं जातं. दोन हजार अठराला कैसर खालिद साहेब, कैसर खालिद नावाचे त्या ठिकाणी विशेष पोलीस महानिरीक्षक होते आणि त्यांनी अभ्यासांती एक परिपत्रक काढलं. त्या परिपत्रकाच्या पहिल्या दोन ओळींमध्ये ते असं म्हणतायत की राज्य शासनाने अनेक गुन्ह्यांचा अभ्यास केल्यानंतर शासनाला असं जाणवलेलं आहे की गुन्ह्यामध्ये तपासी अधिकारी अनेक त्रुट्या ठेवून गुन्ह्यामध्ये तपासी अधिकारी अनेक त्रुट्या ठेवून दोषारोप पत्र न्यायालयात दाखल करतात आणि त्याच्यामुळे गुन्हे निर्दोष होतात. म्हणून यापुढे दोषारोप पत्र न्यायालयात दाखल करण्यापूर्वी डीवायएसपींनी, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी, तपासी अधिकाऱ्यांनी जी ॲडिशनल एस पी आणि सरकारी वकिलांची कमिटी आहे दोषारोप पत्र मंजूर करण्याची, त्याच्यामध्ये नागरी हक्क संरक्षण विभागाचे परिक्षेत्रीय पोलीस अधीक्षक एस पी यांना निमंत्रित करण्यात यावं, निमंत्रित म्हणून बोलवण्यात यावं आणि त्यांच्या सूचना त्याच्यामध्ये घेण्यात याव्यात. का तर atrocity act चा गुन्हा दाखल झाल्या झाल्या पी सी आरचा एक सेल हा घटनास्थळी जातो आणि पीडिताला भेट देतो आणि त्यांच्या सूचना तपासामध्ये काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कसा पुरावा पुढे आणला पाहिजे याच्या सूचना तपासी अधिकारी यांना पोलीस अधीक्षक पी सी आर यांच्या मार्फत दिल्या जातात आणि याची अंमलबजावणी केली जात नाही म्हणून ही अशी सगळी परिपत्रकं या ठिकाणी काढलेली आहेत. परंतु याची अंमलबजावणी होत नाही. मग कोण कोण दोषी आहे? म्हणजे पीडित याला कायद्याचं ज्ञान नसतं, पण कायद्याचं ज्ञान असणारी यंत्रणा, व्यवस्था, सरकार, शासन हे जर असं करत असेल, कर्तव्यात कसूर करत असेल तर याची दखल घेणार तरी कोण? कुंपणच जर शेत खात असेल तर याची जबाबदारी ही राज्य शासनाचीच आहे. म्हणून Arumugam Sarvai versus state of Tamil Nadu हा जो निवाडा आहे माननीय सुप्रीम कोर्टाचा, याचा पॅरा सतरा प्रत्येक नागरिकास माहिती असला पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्यास, प्रत्येक वकिलास माहिती असला पाहिजे. दोन हजार सोळाला जी राज्यस्तरीय उच्चाधिकार दक्षता व नियंत्रण समितीची बैठक मुख्यमंत्री महोदयांच्या अंतर्गत झाली, त्याच्यामध्ये दोन महत्वाचे पैलू होते. त्याच्यातला एक पैलू असा होता की कन्व्हिक्शन रेट कमी आहे, शिक्षेचं प्रमाण कमी आहे आणि हे शिक्षेचं प्रमाण वाढवण्यासाठी ज्या सरकारी वकिलांचा कन्व्हिक्शन रेट जास्त आहे, आरोपींना शिक्षा लावण्याचं प्रमाण जास्त आहे, अशाच सरकारी वकिलांना सरकारी वकील म्हणून ठेवावं आणि ज्यांचा कन्व्हिक्शन रेट कमी आहे अशांना काढून टाकावं, असं मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिले. त्यांच्यानंतर विधी व न्याय विभागाने अभियोग संचालनालयाला सरकारी वकिलांना त्याचा अहवाल मागितला. अद्याप जे कर्तव्यात कसूर करणारे सरकारी वकील आहेत ते अद्याप कर्तव्यावरती आहेत आणि त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही, त्यांना काढलेलं नाही. म्हणून या सगळ्या हा जो म्हणजे कुठं येऊन थांबतं, म्हणजे सरकारी वकील नेहमी तुम्हाला सांगितलं जातं की खटले निकाली का लागत नाहीत, का निर्दोष होत आहे, तर त्याचं प्रमुख कारण तुम्हाला सांगितलं जाईल की फिर्यादी आणि साक्षीदार हे फितूर होत आहेत. त्याचं कारण पोलीस विभाग तुम्हाला सांगतील, अनेक अनेक लोक तुम्हाला सांगतील, त्याचं हे कारण खरं नाहीये. त्याचं खरं कारण असं आहे की फिर्यादीने पोलीस संरक्षण मागितल्यावरती त्याला पोलीस संरक्षण दिलं जात नाही, साक्षीदाराला पोलीस संरक्षण दिलं जात नाही, कायद्यात तरतूद असताना द्यायचं नाही. त्यांनी गावात राहायचं कसं, त्यांनी ह्या आरोपींच्या विरोधात साक्ष द्यायची कशी, भयमुक्त वातावरणामध्ये न्यायालयात जायचं कसं, त्याला जर साक्ष साक्ष देण्यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त कायद्यातील तरतुदीनुसार दिला तर फिर्यादी फुटत नाही, हे सत्य आहे. आणि जे सरकारी वकील फिर्यादी फुटला असं म्हणून सांगतात तेच सरकारी वकील फिर्यादीची क्रॉस का घेत नाहीत, फिर्यादीला होस्टाईल डिक्लेअर का करत नाहीत, याचा सुद्धा आढावा घेणं गरजेचं आहे. नितीन आगेच्या खून खटल्यामध्ये म्हणजे अहमदनगरचा, जामखेडचा, खर्ड्याचा, फितूर साक्षीदार झाले आणि केस निर्दोष झाल्याच्या नंतर जन आंदोलन उभा राहिल्यावरती तिथल्या सरकारी वकिलांनी फितूर साक्षीदारांवर कारवाई करण्यासाठी एक अर्ज दिला आणि तो खटला आजही तिथं प्रलंबित आहे. पण ही केस ज्या वेळेस त्या कोर्टामध्ये सुरू होती आणि ज्या वेळी साक्षीदार फुटला त्याच वेळेस त्या साक्षीदारांना होस्टाईल डिक्लेअर करून त्यांच्यावरती प्रोसिडिंग तयार का केलं नाही, त्यांची क्रॉस का घेण्यात आली नाही, हे अत्यंत महत्त्वाचं कारण. या खटल्यांमध्ये निर्दोष प्रकरणं का वाढत आहेत, का न्याय मिळत नाही, तर या ठिकाणी असे त्रुटी, हे मी म्हणत नाही, त्रुटी ठेवतात डी वाय एस पी हे मी म्हणत नाही, Maharashtra शासनाने अभ्यास केल्याच्या नंतर शासनाने काढलेल्या परिपत्रक म्हणत आहे. फिर्यादी व साक्षीदारांना पोलीस संरक्षण दिलं जात नाही हे आम्ही म्हणत नाही, त्यांच्याकडून मिळवलेल्या माहितीच्या अधिकारानुसार आम्ही त्या ठिकाणी म्हणत आहे. कायद्यातल्या तरतुदीनुसार दोन महिन्याच्या आतमध्ये हे खटले निकाली काढत नाहीत हे आम्ही असं म्हणत नाही. Maharashtra सरकारच्या विधी व न्याय विभागाने जे पत्र काढलं, माननीय मुंबई उच्च न्यायालयाला सुद्धा दिलं आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार साहेबांनी या विशेष न्यायालयांना पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की दोन महिन्याच्या आतमध्ये खटले निकाली काढा आणि जे विशेष न्यायालय आहेत त्याच्यामध्ये भादवीच्या इतर कलमानुसार जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यांनुसार कारवाई करू नका, ते खटले चालवू नका. या या न्यायालयांमध्ये फक्त आणि फक्त ॲट्रॉसिटी ॲक्टचेच खटले चालतील असं माननीय उच्च न्यायालयाने म्हटलंय, तरी सुद्धा त्याच्यावरती कारवाई केली जात नाही. म्हणून या कायद्याचा वापरच झाला नाही, या तरतुदींचा उपयोग झाला नाही, तर गैरवापर झालाच नाही. अजून सुद्धा जर या माननीय सुप्रीम कोर्टाच्या तरतुदींचं आणि या निवाड्यांचं आणि या परिपत्रकांची अंमलबजावणी जर व्यवस्थितरित्या झाली नाही, जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांवरती ठपका ठेवून त्यांच्यावरती जर निलंबनाची कारवाई झाली नाही, तर असेच गुन्हे रोज हत्या, खून, बलात्कार, जाळपोळ ही प्रकरणं अत्यंत वाढणार आहेत. कारण त्यांना माहित आहे की सरकारने ही ज्या सगळ्या यंत्रणा आहेत त्या कुचकामी करून ठेवलेल्या आहेत, त्या सगळ्या बोड्या निरस्त केलेल्या आहेत आणि आपला आढावा घ्यायला आता कुणी सुद्धा नाही, आपल्यावर कारवाई करण्यासाठी कुणीही नाही. ही वास्तविकता आता जनतेच्या पुढे आलेला आहे. फार काळ हे राहणार नाही. आताच गृह विभागाने काढलेल्या पत्रानुसार या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटची अंमलबजावणी करण्याचे आदेश सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना आता निर्गमित करण्यात आलेले आहे. म्हणून हा कायदा किती जरी कडक असला, अजून जरी त्याच्यात दोन हजार सोळाला अमेंडमेंट झाली असली आणि सतराशे परिपत्रक या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी असली तरी ही जी यंत्रणा आहे, ही जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था जर या कायद्याची अंमलबजावणी होऊ देत नसेल तर हे असे अन्याय अत्याचार वाढत राहणार आहेत. म्हणून आता ह्या सरकारचंच करायचं काय, ह्या व्यवस्थेचंच काय करायचं असा प्रश्न आता सामान्य माणूस विचारायला लागलेला आहे. म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना ह्या झाल्याच पाहिजेत.
नमस्कार.